Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वसमत रस्त्यावरील जागृत कॉलनीतील शेटे बंधू यांच्या Saibaba provision Saibaba book depot या दुकानाच्या तिसऱ्या मजल्यावरील गोदामास गुरुवारी सायंकाळी लागलेल्या आगीत गोदामातील साहित्य जळून खाक झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली तोपर्यंत या दुकानदाराचे मोठे नुकसान झाले होते. या दरम्यान जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी गुरुवारी रात्री घटनास्थळी भेट दिली. तेथील मदत कार्याचा आढावा घेतला, तसेच व्यापाऱ्यांबरोबर चर्चा करीत घटनेबद्दल व नुकसानीबद्दल माहिती घेतली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सुरेश भुमरे हे त्यांच्यासमवेत होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.